कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते? या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तींच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी लिहायला विसरू नका. नंबर 1, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आली असेल तर त्याच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर 2, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवपूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो. त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाचे पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या पाया पडण्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्या व्यक्तीच्या पाया पडू नये. त्याची देवपूजा पूर्ण होईपर्यंत वाट बघावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. नंबर 6, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. नंबर 7, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. नंबर 8, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. नंबर 9, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नये. नंबर 10, शत्रूला कधीच नमस्कार करू नये. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात आपल्याविषयी कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शापच देतो. म्हणून शत्रूच्या कधीच पाया पडू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते? मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आजी, आई, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो. कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा कधी ओलांडून जाऊ नये आणि कधी चुकूनसुद्धा पाय लागू देऊ नये. ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा तिचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधीही ओलांडू नये. या चार लोकांनी आपल्या घरी येणे शुभ असते. जर तुमची नणंद घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ असते, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे असते. मुलीला तिच्या घरी कोणत्याही प्रकारचा त्रास नसेल तर मुलीने माहेरी फक्त पाहुणचारासाठीच यावे. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ मानली जातात, पण जावयाने घर जावई म्हणून राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांनी तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूपच भाग्याचे असते. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये, कारण हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्रात सांगितले आहे. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा आणि भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.